माझं नाव सुरेश आहे. मी एका कापड दुकानांमध्ये मॅनेजर म्हणून काम करतो. दुकान मोठं असल्यामुळे दुकान उघडल्यापासून ते बंद करण्यापर्यंत सर्व जबाबदारी माझ्यावरच होती. दुकानाचे मालक प्रतिष्ठित कापडाचे व्यापारी असल्यामुळे ते शहर गावातच त्यांचा व्यापार सांभाळत होते आणि महिन्यातून एकदा दुकानावर येत असत. मी त्यांच्याकडे गेली 10 वर्ष काम करत असल्यामुळे दुकानातील सर्व गोष्टींची मला माहिती झाली होती. त्यामुळे त्यांचा माझ्यावर खूप विश्वास होता. दुकानाच्या पाठीमागील बाजूस त्यांचा एक बंगला होता. त्यामध्येच त्यांनी माझी राहण्याची सोय केली होती. बंगला प्रशस्त होता. ते शहरातून आल्यानंतर त्याच बंगलामध्ये राहत असत. मालकांची 2 मुले परदेशात शिकत असल्यामुळे शहरात पती पत्नी राहत होते आणि गावी येताना सुद्धा दोघ जण येत असत. मालकांचे वय बऱ्यापैकी झालं होतं, पण मालकीनबाई अजून तारुण्यात होत्या. त्यांचं वय जरी 35 असलं तरी त्या 20 वर्षाच्या मुलीप्रमाणे दिसत होत्या. शैला त्यांचं नाव होत. त्यांच्या तरुणाबद्दल बोलावं एवढं कमीच, पण तरी मी थोडक्यात तुम्हाला शैलाच वर्णन सांगतो. शैलाचा रंग गोरा गोरा पान होता. शैलाचा चेहरा चंद्रासारखा गोलाकार होता. नाकाचा शेंड तिच्या चेहऱ्याच देखणपण वाढवत होता. गाल कापसासारखे गुबगुबीत होते. केसांची वेणी कमरेपर्यंत लांब होती. भरदार अशी तिची छाती व नजरेला वेड करणारी तिची कंबर होती. तिच्या शरीरावर दिसणारी जवानी पुरुषांना भुरळ पाडत होती. शैलाच शरीर म्हणजे मादकतेचा खजानाच होता. दुकानांमध्ये शैला साडी घालून आली तर सर्व पुरुषांच्या नजरा शैलावर पडत असत. शैलाची साडी घालण्याची पद्धत वेगळी होती. ती साडी नेहमी नाभीच्या खाली नेसत असल्यामुळे तिचे ते गोरेपान दिसणारे पोट व पोटाच्या मधोमध नाभीने घेतलेला नाजूक आकार म्हणजे वेड करणारं मन तिच्या सौंदर्यात व तिच्या मादकतेत आणखी भर टाकत होता. तसेच पदराच्या आतून दिसणारे ते पांढऱ्या शुभ्र 2 गोळ्यांची जोडी, त्यामुळे तिची जवानी भरदार वाटत होती. शैला दुकानात आल्यानंतर मी तर हरवून जात होतो. पती पत्नी दोघे पण स्वभावाने खूप चांगले आहेत. ते दोघे पण माझे काळजी करत असत. ते गावी येताना माझ्यासाठी नेहमी काहीतरी घेऊन येत असत. शैला मला येताना नेहमी तिच्या आवडीचा ड्रेस घेऊन असत. ते दोघेजण मला त्यांचाच समजून काळजी घेत असत व मला जीव लावत होते. त्यांच्यात मला परकेपणा कधीच जाणवला नव्हता. दुकानही चालत असल्यामुळे तेही माझ्यावर खुश होते. 2 दिवसानंतर हे दोघे पण गावी येणार होते, म्हणून मी दुकानाची स्वच्छता करून घेतली होती. माझ्यासोबत अजून 3-4 कामगार होते. त्यांच्याही पगाराचा पूर्ण हिशोब माझ्याकडेच होता. ते येणार हे समजताच मी पूर्ण हिशोब त्यांना देण्यासाठी वहीमध्ये लिहून ठेवला होता. बंगल्याचे पण व त्यांच्या बेडरूमची संपूर्ण स्वच्छता करून घेतली होती. ते दोघेजण 15 दिवस इकडे राहणार होते. त्यासाठी घरामध्ये लागणाऱ्या सर्व वस्तू मी घरामध्ये आणून ठेवले होत्या. दोघांच्या राहण्याची 15 दिवसाच्या मी पूर्ण तयारी केली होती. दुसरा दिवस उजाडला व त्या दिवसाची मी सर्व कामे आवरून घेतले. संध्याकाळ होत आली होती. मला त्यांचा कॉल आला. आम्ही एका तासात येत आहे, तू दुकान बंद करून घे, आपण बाहेर जेवायला जायचं आहे.
थोड्या वेळानंतर त्यांची गाडी आली. शैला पुढे बसली होती. आज तिने जांभळ्या फिकट रंगाची साडी नेसली होती. शैलाच साडीमुळे सौंदर्य आणखी फुलून गेलं होतं. तिचं सौंदर्य माझ्या नजरेत पूर्ण भरून घेतलं व मी गाडीमध्ये बसून आम्ही एका हॉटेलच्या दिशेने गेलो. हॉटेलमध्ये गेल्यावर आमच्या गप्पा सुरू झाल्या. टेबलच्या एका बाजूला मी व माझ्या समोरच्या बाजूला दोघेजण बसले होते. मग शैलाने हातातील पिशवीतून एक बॉक्स बाहेर काढला. त्या बॉक्समध्ये केक होता.
ते म्हणाले, आज मला यायला जमणार नाही, आज सूरजला आपल्या घरी झोपायला बोलाव.
मग माझ्या लक्षात आलं, आज त्यांच्या लग्नाचा वाढदिवस होता.
मला थोडं आश्चर्यचकित झाल्यासारखं वाटलं, कारण याआधी असं कधीच घडलं नव्हतं.
मी तर त्यांना शुभेच्छा द्यायचं विसरून गेलो होतो. मी दोघांनाही मनभरून शुभेच्छा दिल्या.
बहुतेक मी सोबत असल्यामुळे मला थांबायला सांगितलं असेल.
दोघेजण खुश झाले. आम्ही तिथे त्यांच्या लग्नाचा वाढदिवस साजरा करून जेवण केले व एन्जॉय करून उशिरा घरी गेलो.
आणि वहिनींनाही खूप आनंद झाला होता. आणि वहिनी आज वेगळ्या मूडमध्ये होत्या.
त्या दोघांची बेडरूम आणि माझी रूम शेजारी असल्यामुळे त्यांच्या रूममध्ये बोललेलं थोडंफार मला ऐकू येत होतं.
मी थोडा गडबडून गेलो. वहिनी मला म्हणाल्या, भाऊजी काय काम आहे का, तुम्हाला जमेल ना थांबायला? मी पहिल्यांदा नाही म्हणत होतो.
मी माझी झोपण्याची तयारी सुरू केली.
तोच वहिनी मला म्हणाल्या, नाही भाऊजी, आज तुम्हाला माझ्यासाठी थांबावं लागेल.
ते दोघेजण त्यांच्या रूममध्ये गेल्यानंतर त्यांच्या काहीतरी गप्पा चालू होत्या.
त्या मला खूप प्रेमाने विनवणी करत होत्या.
थोड्या वेळानंतर बेडवर काहीतरी पडल्यासारखा आवाज येत होता आणि शैला म्हणत होती, तुम्ही थोडा प्रयत्न करा ना, मला काही जाणवत नाही.
माझ्या मनात पण होतं, पण मला स्पष्ट सांगता येत नव्हतं. मी पण विचारात पडलो होतो. कधी न घडणारी गोष्ट आज घडली होती.
हेच वाक्य मला पूर्णपणे ऐकू येत होतं.
आतापर्यंत मी आणि वहिनी सोबत कधीच राहिलो नव्हतो, पण मी मनामध्ये चांगला विचार आणला व राहण्याचा निर्णय घेतला.
त्या दोघांचं वेगळंच काहीतरी चालू होतं, पण शैला त्या गोष्टीपासून खुश नव्हती हे तिच्या बोलण्यातून जाणवत होतं.
रात्रीचे 10 वाजले. वहिनी सोबत वेळ कधी गेला हे समजलंच नाही.
थोड्या वेळानंतर त्यांच्या रूममध्ये शांतता झाली व ते दोघं झोपी गेले व मी पण झोपी गेलो.
मी वहिनींना म्हटलं, झोपायचं का आपण? वहिनी म्हणाल्या, झोपूया, मी बेडरूममध्ये झोपते, तुम्ही हॉलमध्ये झोपा.
मला पहाटे उठण्याची सवय असल्यामुळे मला जाग आली.
मी हो म्हणलं.
हो, मी माझ्या रूममधून बाहेर तोच त्यांच्या बेडरूमचा दरवाजा मला थोडासा उघडा दिसला.
वहिनींनी मला सोफा वाढवून त्याच्यावरती झोपायला सांगितले. त्या बेडरूममध्ये झोपायला गेल्या.
माझी नजर बेडवर झोपले नाही शैलाकडे गेली.
जागा नवीन असल्यामुळे मला झोप लागत नव्हती.
बेडवर शैला मोकळ्या अंगाने झोपली होती.
11 वाजले तरी मी जागा होतो.
तिचा तो मोकळ्या अंगाचा दिसणारा सौंदर्याचा खजाना मी पहिल्यांदाच पाहिला होता.
इतक्यात वहिनी बेडरूमच्या बाहेर आल्या. माझ्यासोबत गप्पा मारू लागल्या.
माझ्या अंतर्मनातून एक वेगळीच ऊर्जा तयार व्हायला लागली होती.
भाऊजी, तुम्ही झोपला नाही अजून? मी म्हणालो, नाही वहिनी, अजून झोप नाही लागली.
शैलाला मी पहिल्यांदाच मोकळ्या अंगाने पाहिल्यामुळे मला राहावत नव्हतं.
मी विचारला, तुम्ही नाही झोपला वहिनी अजून? वहिनी म्हणाल्या, नाही हो, आज मला झोपच येईना.
म्हणून मी बाथरूममध्ये जाऊन मी माझ्या हाताने मला मोकळे करून घेतले.
मी विचारलं, का वहिनी, झोप येईना तुम्हाला? त्या मला म्हणाल्या, हो भाऊजी, माझ्या शेजारी कोणीतरी असल्याशिवाय मला झोप येत नाही आणि आज हे नाही, त्यामुळे मला झोपच लागत नाही.
तेव्हा कुठे मला बरं वाटल. सकाळ झाली. शैलानी आंघोळ करून मला नाश्ता दिला व मी माझं उरकून दुकानात गेलो. शैलाच सौंदर्य माझ्या डोळ्यासमोरून जात नव्हतं.
मी थोडा आश्चर्यचकित झालो. या वहिनीच्या सवयीबद्दल मला आश्चर्य वाटलं.
माझ्या मनात थांबून थांबून शैलाचाच विचार येत होता.
मी वहिनींना म्हणालो, आज झोपणार की नाही तुम्ही?
जवानीने भरलेली शैला, तिला तिच्या नवऱ्याकडून थोडं पण सुख मिळत नव्हतं हे तिच्या चेहऱ्यावरून दिसत होत.
वहिनी मला म्हणाल्या, भाऊजी, मी बोलते, रागवणार नाही ना तुम्ही? मी बोललो, हा बोला वहिनी, नाही रागवणार मी.
शैलाच्या सुंदर चेहऱ्यावर सुखाचा कमीपणा स्पष्ट दिसत होता.
आज माझ्यासोबत झोपता तुम्ही म्हणजे मला झोप येईल.
थोड्या वेळानंतर ते दोघेजण दुकानात आले.
मी थोडा आश्चर्यचकित झालो. काहीच बोलावं हे मला समजत नव्हतं.
मला म्हणाले, सुरेश, मला व्यापारासाठी 15 दिवस परदेशात जायचं आहे.
मग मी म्हणालो, तुम्हाला आवडेल का मी तुमच्यासोबत झोपलेलं? वहिनी म्हणाल्या, मला आवडेल, पण यांना आवडणार नाही आणि तुम्ही माझ्यासोबत झोपला आहे हे तुम्ही कोणाला सांगायचं नाही.
दुकानाची सर्व कामे मी येईपर्यंत मार्गी लाव, म्हणजे तुला नवीन स्टॉक भरून देता येईल. आणि शैला तुझ्यासोबत 15 दिवस राहणार आहे.
आणि मी पण सांगणार नाही.
तिलाही सर्व दुकानातील माहिती करून दे.
माझ्या हृदयाचे ठोके जास्त धडधड करायला लागले होते.
दुपार होत आली होती. शैलानी आमच्या दोघांचा जेवण दुकानांमध्ये घेऊन आली होती.
मनातून एक वेगळाच आनंद तयार होत होता. मी वहिनींना होकार दिला व आम्ही दोघेजण बेडरूमच्या दिशेने गेलो.
आम्ही दोघांनी दुपारचं जेवण आवरून घेतलं. मग आम्ही दुकानातील कामे करत करत आमच्या गप्पा चालू झाल्या.
वहिनींनी बेडवरती बसून मला म्हणाल्या, तुम्हाला भीती वाटत आहे का?
शैला मला म्हणाली, सुरेश, लग्न कधी करणार आहेस?
मी हो म्हटलं. वहिनी म्हणाल्या, घाबरू नका.
मी केलेला म्हणालो, बघत आहे मुलगी मी पण अजून मनासारखी भेटली नाही.
पहिल्यांदा तुम्ही माझ्यासोबत झोपत आहात म्हणून तुम्हाला भीती वाटत असेल.
थोड्या वेळ आमच्या दोघांच्या गप्पा चालू झाल्या.
शैलाने मला विचारलं, कशी पाहिजे आहे तुला नवरी?
त्या गप्पांचा थोडे वेळात मैत्रीमध्ये रूपांतर झाले व मैत्रीचं रूपांतर हळूहळू प्रेमात होत गेलं.
मी तिला म्हणालो, राग येणार नाही ना तुला? शैला नाही राग येणार बोल. मी शैलाला बोललो, मला तुझ्यासारखी रूपवान व गुणवंत मुलगी हवी आहे लग्नासाठी.
मी वहिनींचा भाऊजी आहे हे वहिनी विसरून गेल्या होत्या. त्यांच्या नवऱ्याप्रमाणे बिनधास्तपणे माझ्यासोबत राहत होत्या.
तिला म्हणालो, शैला तू खूप गोड दिसतेस, तुझं सौंदर्य अप्रतिम आहे.
बघता बघता दोन्ही हातांची बोटे एकत्र झाली.
तिचे कौतुक करत होतो. ती आनंद झाला होता.
आम्ही दोघं एकमेकांच्या एकमेकांच्या मिठीत बांधून गेलो.
तिने माझ्या गालावर प्रेमाने हात फिरवत मला म्हणाली, माझं लग्न झाले, मी कशी भेटेल तुला?
माझी पहिलीच वेळ असल्यामुळे मला भीती वाटत होती, पण वहिनींनी मला धीर देत सर्वच गोष्टींचा आनंद त्या स्वतःहून मला द्यायला सुरुवात केली.
मी तिला म्हणालो, नशिबात असेल तर भेटेल ना तुझ्यासारखी. असं म्हणत आमच्या गप्पा सुरू होत्या. गप्पा मारत असताना संध्याकाळ कधी झाली हे समजलं नाही व आम्ही दुकान बंद करू घरी गेलो.
त्यांच्या प्रत्येक गोष्टींचे मी पालन करत त्यांच्या प्रत्येक आनंदात त्यांना मी आनंद देऊ लागलो.
आज शैलाने दोघांचा स्वयंपाक केला होता.
त्याही माझ्या आनंदात सहभागी होत गेल्या.
जेवण खूप स्वादिष्ट झालं होत.
आम्ही दोघांनी आमची सर्व कपडे बाजूला सारत एकमेकांच्या अंतर्मनात पूर्णपणे बुडून गेलो व एकमेकांना स्वर्ग सुखाचा आनंद देत राहिला.
मी म्हणलो, तू स्वयंपाक खूप छान करतेस. ती मला म्हणाली, तू माझं खूप कौतुक करतोस, इतकी आवडते मी तुला. मी हलकी मान हलवली.
मला जाणवत होतं वहिनींना माझ्याकडून सर्वात जास्त आनंद भेटत आहे.
तिने मला काय बोलायचं ते समजून घेतलं होतं आणि तिचं आजचं वागण मला वेगळं जाणवत होता.
त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने आणि वेगळ्या म्हणजे पाठीमागून मला आनंद द्या आणि त्यांनी तिकडे तोंड करून मला इशारा करत माझ्याकडून आनंद घ्यायला सुरुवात केली.
मालक बाहेर गेल्यापासून ती जरा माझ्या अंगाला हलकासा स्पर्श करून जात होती. तिला काहीतरी मला बोलायचं आहे हे मला तिच्या वागण्यातून समजत होतं, पण मला तिच्या तोंडून ऐकायचं होतं, म्हणून मी शांत बसत होतो.
अशा पद्धतीने त्या रात्री मी वहिनींना मन भरून आनंद दिला व वहिनीही माझ्या आनंदाने खुश झाले होते. तर मित्रांनो, कशी वाटली कथा?
रात्र झाली होती. ती तिच्या रूममध्ये झोपायला गेली.
आवडल्यास लाईक करा, शेअर करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
मी माझ्या रूममध्ये गेलो. मला झोप येत नव्हती. रात्रीचे 1 वाजले तरी मी जागा होतो. ती पण आहे ते मला जाणवत होतं. थोड्या वेळानंतर दोघे पण झोपी गेलो. पहाट झाली होती. मी बेडवर तसाच होऊन राहिलो. ती उठली व माझ्या रूमचा दरवाजा थोडासा तिने दरवाजे ढकलला. मला जाणवले मी झोपण्याचं नाटक केलं होतं. तिने दरवाजा तसाच ठेवला. नंतर ती बाथरूममध्ये गेली. मी झोपलो आहे हे तिला जाणवलं व बाथरूममध्ये आंघोळीला गेली. तिने बाथरूमचा दरवाजा पुढे करून आंघोळ करण्यास सुरुवात केली. मी उठलो व बाथरूमच्या दिशेने हळूहळू जाऊ लागलो. शैला एक बाजूला तोंड करून आंघोळ करत होती. तिचे ते दिसणारे कापसासारखे शरीर मला तिच्याकडे ओढत होत. अप्रतिम सौंदर्य मी माझ्या मनात कैद करत होतो. शावरमधून पडणारे पाण्याची थेंब तिच्या शरीरावरून प्रत्येक भागाला स्पर्श करून खाली वगळून जात होते. त्यामुळे तिच्या शरीर आणखी मादक दिसत होते. तिचे ते पुढील मोठे गोळे पाहून माझ्या शरीरात वीज चमकली होती. अप्रतिम सौंदर्य शैलानी जतन करून ठेवलं होतं. पूर्ण शरीराचा वक्रकार बांधा मला तिच्याकडे खेचून घेत होता. तिची आंघोळ होत आली होती. मी पटकन माझ्या रूमकडे गेलो. मला कंट्रोल होत नव्हतं म्हणून मी माझ्या अंतर्मनाला तिथेच बाहेर काढायला सुरुवात केली. गडबडीमध्ये मी माझा दरवाजा बंद करायचं विसरून गेलो. इतक्यात शैला माझ्या रूममध्ये आली. माझ्याकडे बघून ती मला म्हणाली, अरे हे काय करतोस? तुला समजत का नाही तू काय करत आहे ते? मला थोडा वेळ काय करावं ते सुचत नव्हतं. ती माझ्या त्याच्याकडे बघत मला म्हणाली, तू हे करतोय ते योग्य नाही आणि मला हे असलं आवडत नाही. असं म्हणून ती तिच्या रूममध्ये गेली. आता मला भीती वाटू लागली होती. शैलाने जर तिच्या नवऱ्याला फोन केला तर माझी नोकरी जाणार हे नक्की.
मला भीती वाटत होती. थोड्या वेळाने शैलाने मला नाश्ता करायला बोलवलं. मी गुपचूप नाश्ता केला. दुकानात निघून गेलो. आज दिवसभर माझं मन लागत नव्हतं. माझ्या हातून चूक झाली होती आणि शैलानी मला बघितलं होतं. संध्याकाळ झाली. मी दुकान बंद केलं व सर्व आवरून घरी गेलो. शैलाने सर्व जेवणाची तयारी केली होती. तिने मला जेवण वाढले व तीही माझ्यासोबत जेवायला बसली. मी गप्पच राहिलो. पटपट जेवण आवरून माझ्या रूममध्ये गेलो. मी विचार करत बसलो होतो. इतक्यात दरवाजा वाजला. मी दरवाजा उघडला. मी थोडा चकित झालो. बघतो तर शैला एका वेगळ्याच कपड्यांमध्ये माझ्यासमोर उभी होती. मी थोडा गोंधळून गेलो. मी तिला सॉरी म्हटलं. माझ्याकडून पुन्हा असं होणार नाही. हे मी बोलत असताना तिने माझ्या तोंडावर त्यात ठेवला व मला म्हणाली, यामध्ये तुझी काही चूक नाही. चूक आहे ती माझ्या शरीराची व माझ्या जवानीची. मी तर काय करणार, मला माझा पती शांत करत नाही, त्यामुळे माझे शरीर तहानलेले आहे. मी तुझ्या भावना समजून घेऊ शकते. तुला भावना आहेत, मी जाणू शकते आणि आज आपण दोघं मिळून आपल्या दोघांचे सुख एकमेकाला मिळवून देऊ शकतो. आज मी तुझी मालकीण आहे व तू माझा कामगार आहे हे विसरून जा. आपण दोघं नवरा बायको आहे असं समज आणि तुला जे काय करायचं आहे तो बिनधास्तपणे करू शकतो. आज तुला मी पूर्ण माझ्या शरीराचा अधिकार देते. थोडा बदलून गेलो होतो. मलाही खूप आनंद झाला होता. जे माझ्या मनात विचार येत होते ते आज सत्यात उतरणार होते. शैलाला त्या आकर्षक कपड्यात पाहून माझ्या अंतर्मन जागे होऊ लागले. मी उभा राहिलो होतो. तिने तिच्या गुडघे टेकत माझ्या कमरेखाली भागाला तोंडाने आंघोळ घालू लागली. मला हा अनुभव पहिल्यांदाच येत असल्यामुळे मला भारी वाटत होतं. मी पण तोच प्रयोग तिच्यासोबत केला. पुढे ती बेडवर आडवी झाली. तिचे फुगे तोंडात धरून मी त्यांना खेळू लागलो. आम्ही दोघे जण प्रत्येक गोष्टीचा आनंद घेत दोघांच्या अंतर्मनात प्रवेश करून एकमेकाला मनापासून सुख द्यायला सुरुवात केली. तिच्या नवऱ्यापेक्षा माझ्याकडून तिला गोड प्रसाद भेटत होता, त्यामुळे ती आणखीच आनंदात होती. तिने माझं कौतुक करत घट मिठी मारत, मी आज पूर्ण तृप्त झाले हे सांगत माझ्यावरती होऊन राहिले आणि इथून पुढे मला असाच आनंद दे आणि माझ्यासोबत राहा असं वचन घेऊन आमच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात झाली. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? आवडल्यास लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा.